अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथील शुभांगी लोखंडे राज्यातील पहिली महिला डॉक्टर ठरली आहे. ज्या समाजात जात पंचायतचा जाच होता, अनिष्ट प्रथा, अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरा होत्या, तिला शुभांगीच्या प्रेरणादायी प्रवासाने छेद दिलाय. ज्या समाजात मुलीला शिकवणं गुन्हा मानलं जात होतं, अशा भटक्या आणि सामाजिक विकासापासून दूर असलेल्या वैदू समाजाची बंधने झुगारून शुभांगीने रचलेला पाया अनेकांना प्रेरणा देणार आहे. अशिक्षित असूनही आजोबांनी दिलेलं पाठबळ आणि तिला आई वडिलांची मिळालेली साथ यामुळे शुभांगी आज समाजात मुलींसाठी प्रेरणा देणारी ठरली आहे. तिच्या या यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मी इथपर्यंत येण्यामागं माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या बाबांचं खूप मोलाचं योग योगदान आहे. त्यांनी की मला इथपर्यंत शिकवलं, उच्च शिक्षित केलं. आणि आमच्या लोणीचे साहेब राधाकृष्ण विखे पाटील आणि शांताई विखे पाटील यांनी पण आम्हाला वेळोवेळी मदत केली, सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. पहिल्या आमच्या समाजामध्ये बालविवाह करून द्यायचे, पण माझ्या वडिलांचं बारावी शिक्षण झालेलं आहे, आईचं नववी शिक्षण झालेलं आहे. त्यांना माहिती आहे शिक्षणाचं महत्त्व काय आहे. त्यांनी मग आम्हाला शिकवलं, उच्च शिक्षित केलं. त्यांचं सगळ्यात जास्त आभार आहे.
आजोबांची देखील कशी साथ मिळाली सगळ्या गोष्टी?
आजोबा तर माझे काही शिकलेले नाही, त्यांनी त्यांच्या मुलांना शिकवलं, मग त्यांनी आम्हाला शिकवलं. त्यांना जर शिक्षणाचं महत्त्व समजलं नसतं मग अजून पण सगळेजण सुया पोत वगैरे एवढंच कामं केलं असतं त्यांनी समाजात. सगळ्या मुलींनी जर शिक्षणाची आवड असली तर त्यांनी नक्की शिकावं, आपल्या पायावरती उभं राहावं, घरच्यांना पण शिक्षणाचं महत्त्व समजून घ्यावं, त्याशिवाय त्यांना पण पुढचं काही समजा समजणार नाही.
तर मी त्यांना काय म्हणलो, तुम्ही तुमच्या हिशोबाने शिक्षण घ्या, बाकीचं काय असेल ते आम्ही पाहू. मग ते हुशार असल्यामुळे तिने ते त्यांचं शिक्षण त्यांनी चालू केलं.
तर आता आनंद काय होतो, कारण आता ती डॉक्टर
भरपूर आनंद, भरपूर आनंद आहे, डॉक्टर झाले म्हणून. मग त्यांनी आमचं नावच रोशन करून टाकलं एकदम.
आनंद.
पहिलं प्रथम माझी नात डॉक्टर झाली याचे खूप आनंद वाटतंय. आमच्या समाजाचं नाव उंचवलं आमच्या नातीने, आमच्या घराण्याचंच वाढवलं, त्या समाजाचं बी नाव वाढवलं. ते समाजाबद्दल बोलायचं, समाजामध्ये थोडंसं अजून थोडं रूढी परंपरा ही अजून अशिक्षितपणा आहे, मुलींना शिकवत नाही. तर एवढंच इच्छा आहे की मुलींना शिकवावं, मुलींना भरोसा धरावा, मुलींना बाहेर पाठवायचं. सर्वात महत्त्वाचे मुलींना बाहेर पाठवायचा प्रयत्न करावा. मुली बाहेर गेल्याशिवाय शिकणार नाही आणि सातवी आठवी झाल्यानंतर लग्न करून घेऊ नये, एवढंच इच्छा आहे. आता आमची आता तुम्ही ते सर्व अं, याच्यातून अं, अं, आमच्या मुलीचा आदर्श घेऊन कोणी मुलं एक दोन जरी मुली शिकल्या तर आम्हाला त्याचा अभिमान.
माझी नववी झालेली आहे म्हणून मला शिक्षणाची म्हणजे आवडच होती, पण लग्न झाल्यामुळे मी पुढचं शिक्षण घेऊ नाही शकले. पण माझ्या मुलीला मी शिकवलं आणि ती आता शिकवून म्हणजे आमचा इतका अभिमान वाटतो ना, तिचा आम्हाला लय अभिमान वाटतो.
काय भविष्यात काय स्वप्न आहे कसं पुढे जायला?
अजून तिने अजून तिने सगळे कोर्स करावे, तिचा स्वतःचा दवाखाना उघडावा हे वाटतं आम्हाला.
आज या ठिकाणी शुभांगी शुभांगी लोखंडे हिने जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे यश मिळ- मिळवलेलं आहे, मला तर असं वाटतं आमचे जे कष्ट वीस पंचवीस वर्षापासून जे घेतलेले आहे समाज सुधारण्याचं, त्याचं आज चीज झाल्यासारखं मला या ठिकाणी वाटत आहे.
समाजाला काय आव्हान तुम्ही?
श- असं समाजाला हेच माझं सांगणं आहे की ज्याप्रमाणे शुभांगी लोखंडेनं हिनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे नैपुण्य मिळवलं, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील कर्नाटक आणि गुजरात या ठिकाणी आमचा समाज आहे, त्यांनी सुद्धा आपल्या मुला मुलींना शिकवावं, चांगलं शिक्षण द्यावं आणि समाजाची जी उन्नती करावी अशी माझी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, लोणी.